नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज मी तुम्हाला खाडीच्या दुसऱ्या माशाची फ्राय आणि कढी दाखवते. तर इथे बघा मी तुम्हाला खाडीचे मासे दाखवते. ह्याचं नाव पण मी विचारले, तर तुमच्याकडे कमेंटमध्ये नक्की ह्याला काय म्हणतात ते सांगा. पण आमच्या इथे ना कोकणात ह्याला काळुंद्रच म्हणतात, काळा मासा हा, त्यामुळे काळुंद्र म्हणतात. पण काही भागात ह्याला चिलापी मासा म्हणतात आणि ह्याची चव तर अप्रतिम आहे. तुम्हाला मिळाले तर नक्की मी दाखवते त्या पद्धतीने बनवून तुम्ही खा. तर आता आपण त्यांना साफ कसे करायचे ते बघूया. तर ह्याच्यावरची मी बघा खवलं काढून घेते व्यवस्थित अशी, आणि त्यानंतर हे बाजूचे पंख आहेत ना ते सुद्धा विळीवर मी कट करते. खरं तर घरी हे साफ करणं होत नाही, कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण असं म्हटले की आपल्याकडे अशी हत्यारं लागतात की मासे कट करायची, पण तशी नसतात आपल्याकडे. पण तुम्हाला अख्खे मासे दाखवायचे असतात म्हणून मग असे घरी साफ करावे लागतात आणि त्याच्यासाठी खूप मगरमच्छपणा करावा लागतो साफ करताना, कारण घरी शक्यतो मोठे मासे व्यवस्थित साफ करता येत नाहीत. मग काही काही करून त्याला असं साफ करावं लागतं. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते मासा कसा कसा मी कट करते आणि खूप वेळ लागला, कारण ह्याचे काटे आणि पंख थोडे कडक असतात त्याच्यामुळे, आणि खवलंसुद्धा खूप अशी दाट असतात ह्याच्यावरची. तर विळीवर निघताना थोडा वेळ जातो, स्वच्छ साफ करता येतात पण थोडा वेळ लागतो साफ करायला. तर बघा मी सगळे पंख वगैरे कट करून घेतले, त्याचे डोकं कट केलंय. डोक्याची आणि शेपटूची आपण मस्तपैकी कढी करूया आणि बाकीचा जो भाग आहे तो फ्राय करूया. तर इथे बघा ह्याच्यावर मी असे छोटे छोटे कट करून घेते, जेणेकरून मीठ मसाला जो आहे तो व्यवस्थित लागण्यासाठी, आणि जे काळं वगैरे आहे ते धुताना आपण स्वच्छ धुवून घ्यायचं. तर इथे बघा असे आपण मासे सगळे साफ करून घेऊया पहिले. तर सगळं असं मी काढून काढून घेते आणि धुतेवेळी साफ होतात ते. थोडं मीठ टाकायचं धुतेवेळी, म्हणजे मग मिठाने मासे साफ होतात. तसे तर काही मासे मिठातच असतात, तुम्हाला माहिती आहे, खाऱ्या पाण्यात, तरीसुद्धा मीठ टाकूनच मासे साफ करायचे, म्हणजे अजून स्वच्छ होतात. तर असे सगळे मासे मी साफ करून घेतले. इथे बघा दहा बारा मिरच्या टाकल्या, दोन चमचे धणे टाकलेत भिजत मी. भिजल्यानंतर ह्याची पेस्ट आहे ती चांगली होते. आणि त्यानंतर आपण कांदा, लसूण, हळद, खोबरं आणि थोडी त्रिफळं घेतली आहेत मी ह्याच्यात टाकायला, इथे दिसली नाही आहेत. आणि आपण जे फ्राय करणार त्याला आलं लसूण लागतं ना, तर ते पण टाकून घेते मी. दुसरीकडे थोड्याशा मिरच्या काढून घेतल्या आहेत. आणि तर इथे आपली पेस्ट छान कढीची तयार झालेली आहे बघा. तर आता आपण फोडणी देऊया. तर ह्या हा आहे चिलापी पा मासा तुम्हाला सांगितले, पण आमच्याकडचं आहे हे काळुंदर. तर इथे बघा आपण फोडणीमध्ये थोडंसं तेल टाकलंय, कांदा छान परतून घेतलाय आणि ही जी आपण पेस्ट तयार करून घेतली आहे, जेवढं घ घट्ट पातळ हवं तेवढं पाणी टाका तुम्ही, जेवढी माणसं असतील तेवढी. हे बघा मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी टाकून घेते आणि मग मस्तपैकी ह्याला उकळवायचं. एक उकळी आल्यानंतर ह्याच्यात आपण मासे टाकणार आहोत.
तर व्यवस्थित असं मी ढवळून घेते. अजून मला वाटते की थोडंसं पाणी लागेल ह्याच्यात, कारण खूप घट्ट वाटलं. आणि परत मासे पण शिजायचे असतात ना, कारण हा जरा मासा आहे तो कडक आहे, कारण ह्याची जी वरची स्किन आहे ती जाड आहे, चामडी असते ती, त्याच्यामुळे ह्याला चांगलं उकळवलं चालतं आणि उकळवाच म्हणजे शिजतो पण छान असा. तर इथे आपलं जो माशाची कढी आहे ती उकळत ठेवली आहे आपण आणि ह्या बाकीच्या माशांना आपण कोकमाचा आगळ आणि मीठ लावून ठेवूया. थोडंसं मिरची पूड वगैरे पण लावूया आपण ह्याला. तर हे बघा, मीठ आणि आगळ पहिलं लावलं मी व्यवस्थित असं. आगळ कमी लागला चालतो, कारण खाडीच्या माशांना तिखट जास्त बनवायचं, कारण खाडीचे बा मासे कुठचे पण असू देत नेहमी गोडेच मासे असतात ते, त्यामुळे त्यांना तिखट बनवायचं आंबटपेक्षा सुद्धा. तर आपण आगळ असा व्यवस्थित आणि मीठ लावून घेतलंय बघा. आता आपण ह्याला आलं लसूण मगाशी मी तुम्हाला दाखवलंय आणि बेडगी मिरची आणि धने असं मिक्स अशी पेस्ट आहे ही, तर ती पण आपण अशी व्यवस्थित लावूया. तर बघा व्यवस्थित अशी लावून मी दहा मिनटं मॅरिनेटसाठी ठेवून देणार आहे असंच्या असं, आणि नंतर मग आपण फ्राय करणार आहोत. ह्याला फ्राय करायची सुद्धा एक टेक्निक आहे, तर ती मी तुम्हाला पुढे सांगते. खाडीचे मासे मी सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही फ्राय केलात ना तर खूप छान लागतात. कारण खाडीच्या बाजूला काही आमचे नातेवाईक राहतात, तर त्यांच्याकडे मी बऱ्याच वेळा खाडीचे मासे खाल्लेत आणि त्यांना फ्राय करताना वगैरे सुद्धा बघितले आम्ही जेव्हा राहायला जातो तेव्हा. तर इथे बघा अशी आपली कढी छान अशी उकळली आहे. तर आपण डोकं आणि शेपटू वगैरे थोडेसे ठेवलेत, त्याच्यात टाकूया. तर पहिलं कोकम आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते मी आणि त्यानंतर मी जे कट केलेले स्वच्छ धुवून ठेवलेले मासे आहेत ते टाकते कढीमध्ये. ही कढी जास्त वेळ मी उकळवणार आहे, कारण ह्याची ह्या माशाची जी चामडी असते ती जाड असते, त्याच्यामुळे थोडं चांगलं शिजवून घ्यायचं. मासा शिजलेला चांगला असतो. समुद्राचे मासे हलके असतात काही, ते एका उकळीबरोबरच आपल्याला बंद करावे लागतात, पण ह्याला शिजू देत जरा. मग थोडंसं पाणीसुद्धा जास्त कढीमध्ये मी वापरले. मी सांगते त्या पद्धतीने कढी कराल तर कढीसुद्धा तुमची खूप छान होणार आहे. तर माझ्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघा आपण कोटिंगला तांदळाचं पीठ, रवा आणि मच्छी मसाला आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकले मी. आता आपण हे जे मॅरिनेट केलेले मासे आहेत सगळं मीठ मसाला लावून घेतलेले त्यांना कोट करूया. तर इथे व्यवस्थित असं मी कोट करून घेते. बघा जसं जसं मी दाखवले आणि जसं जसं मी सांगितले तसं तसं जर तुम्ही केलात तर मालवणी पद्धतीने जे तुम्हाला मच्छी खायची आहे त्याचा स्वाद तुम्ही नक्कीच घेऊ शकता इथे. तर बघा मी इथे ना तवा खोलगट ठेवलाय. मी तुम्हाला सांगितलं ना की तुम्हाला ही मच्छी कशी तळायची ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर कढई कढई किंवा आपण तवा घेतो ना तर त्याच्यात थोडं जास्त तेल वापरायचं, फ्लॅट नाही तवा घ्यायचा, थोडा खोलगट घ्यायचा, कारण ह्याच्यावरची जी चामडी आहे ना ती जाड असते. शक्यतो खाडीचे मासे असतात ते असेच तळायचे आणि मग ते छान चवीला लागतात. फ्लॅट किंवा तव्यावर थोडं थोडं तेल घालून आपण टाकतो ना, लागतात चांगले, पण त्याच्यापेक्षा सुद्धा हे मी जे दाखवते ह्या पद्धतीने ना त्या करून बघा तुम्ही. थोडं तुमचं तेल नेक्स्ट टाइम तुम्ही वापरा, कारण नाही म्हटलं तरी आठवड्यातून दोन तीन वेळा मच्छी होतेच, तर बाकीच्या माशाला वापरलं तरी चालेल, पण खाडीचे मासे आणला तर ते असे तळा आणि तळून खाऊन तर बघा त्याची चव किती अप्रतिम लागणार आहे तुम्हाला ती. तर खूप सारे आमचे नातेवाईक खाडीच्या बाजूला राहत आहेत, तर तिथे मी गेल्यावर बघितलं की खाडीचे मासे जास्तचे असे तळतात, कारण ह्याची सांगितलं मी तुम्हाला की चामडी जाड असते, त्याच्यामुळे असे तळले तर खूप छान लागतात आणि कुरकुरीत करायचे त्यांना एकदम, पण असं त्याच्या अंगातलं पाणी नाही, वरचं कवर कुरकुरीत व्हायला पाहिजे बघा. तर इथे मस्तपैकी आपण असे हे चिलापी मासे म्हणा किंवा काळुंद्र म्हणा आपण चांगली फ्राय करून घेतली आहेत बघा इथे. तर खाडीचे मासे चवीला खूप छान लागतात. आपले इथे मासे छान असे तळून झालेले आहेत, तर आपण आता एका प्लेटमध्ये घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा, तेल तापून घ्यायचं आणि मीडियम गॅस ठेवायचा, नाहीतर नुसतं ठेवलं टाकलं आणि काढलं तर ती काही चव चांगली लागत नाहीये. तर इथे अजून एक मी प्रकार केलाय पण तो तुम्हाला दाखवला नाहीये. ह्याला अशी पेस्ट बनवून लावली आहे. ह्या पेस्टमध्ये मी तुम्हाला नेक्स्ट टाइम दाखवते की ह्याची सुद्धा फ्राय अप्रतिमच बनते जे अशी पेस्ट लावली तर. ते नेक्स्ट टाइम तुम्हाला दाखवते मी. असे दोन तीन प्रकार मच्छी आली की आम्ही बनवतोच बनवतो असं वेगळं वेगळं आणि छान चवीला लागतं. तर बघा मग करून तुम्ही मालवणी पद्धतीने मी दाखवते त्या, आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसे काय मासे तुमचे तयार झालेत ते, कारण मच्छीच्या तर रेसिपी माझ्या भरपूर येत राहणार, कारण आम्ही मालवणी कोकणात मासे भरपूर खातो. तर इथे अशी आपली प्लेट तयार झालेली आहे. धन्यवाद.